जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आयुष्य संपवण्याची घटना ऐकून वारकरी संप्रदायासह सर्वांनाच मोठा धक्का बसलेला आहे. वारकरी संप्रदायातील एक मोठं श्रद्धास्थान असलेले शिरीष महाराज मोरे यांच्या मृत्यूचा घटनाक्रम नेमका कसा घडला? महाराजांनी रात्री जेवण करून आपल्या खोलीचं दार बंद केलं, पण सकाळी ते दार उघडलंच नाही. सकाळी बऱ्याच वेळ घरातल्या व्यक्तींना दार वाजूनही महाराजांनी दार न उघडल्यामुळं घरातील व्यक्तींनी दार तोडलं. महाराजांनी गळफास घेतलेलं धक्कादायक चित्र समोर दिसलं. हे पाहून घरातील व्यक्तींनी आरडाओरड करायला, रडायला सुरुवात केली. महाराजांची ही बातमी जेव्हा पोलिसांना कळाली तेव्हा पोलिसांनी देखील याविषयी तपासास सुरुवात केली आणि तपासानंतर महाराजांनी आर्थिक घरातील आर्थिक कर्जामुळे देखील जीवन संपवण्याची घटना समोर आलेली आहे. महाराजांनी आत्महत्यापूर्वी लिहिलेल्या काही चिठ्ठ्या देखील त्या ठिकाणी पोलिसांना सापडलेल्या आहेत, त्यावर देखील तपास सुरू आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे या घटनेच्या वीस दिवसापूर्वीच महाराजांचा लग्नाचा साखरपुडा देखील झालेला होता. महाराजांच्या मृत्यूचं संपूर्ण सत्य त्यांनी लिहिलेल्या त्या चार चिठ्ठ्यामध्ये दडलेलं आहे. महाराजांनी लिहिलेल्या चार चिठ्ठ्यांपैकी पहिल्या चिठ्ठीमध्ये आई वडिलांना संदेश लिहिलेला आहे, तर दुसऱ्या चिठ्ठीमध्ये होणाऱ्या बायकोला संदेश लिहिलेला आहे, तर तिसऱ्या चिठ्ठीमध्ये बहिणीला संदेश लिहिलेला आहे आणि राहिलेल्या चौथ्या चिठ्ठीमध्ये आपल्या सर्व मित्र परिवाराला संदेश लिहिलेला आहे. महाराजांनी लिहिलेल्या चिठ्ठ्यामध्ये असं सांगितलेलं आहे की माझ्यावर अतिशय कर्ज झाल्याने आता ते कर्ज फेडण्याची हिंमत माझ्यामध्ये राहिलेली नाही, त्यामुळं मी हे टोकाचं पाऊल उचलतोय, असं देखील महाराजांनी त्या चिठ्ठ्यामध्ये लिहिलेलं आहे. तर होणाऱ्या बायकोला लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये असं महाराजांनी लिहिलेलं आहे की मी तुला लग्नाच्या अगोदर खूप मोठे मोठे स्वप्न दाखवलेले होते, ते मी पूर्ण करू शकलो नाही, पण तू तुझं आयुष्य संपूर्ण आनंदाने जग. आणि एका चिठ्ठीमध्ये आपल्या संपूर्ण मित्र परिवाराला संदेश लिहिलेला आहे की माझ्यावर जे कर्ज आहे ते कर्ज फेडण्याकरता माझ्या सर्व कुटुंबांना मदत करा. अशा प्रकारचं महाराजांनी या संपूर्ण चिठ्ठ्यामध्ये वक्तव्य केलेलं आहे. शिरीष महाराजांच्या या दुर्दैवी घटनेवर अजून पोलिसांचा तपास सुरू आहे. तुमचं देखील या घटनेविषयी काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.